स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्याच चॅनेलवर. bahirji naik यांना पत्नी शारदेला पाहण्याची ओढ. सूर्य केव्हाचा क्षितिच्या आड दडला होता. अंधाऱ्या आकाशात लुकलुकणाऱ्या चांदण्यांचा सडा पडला होता. त्या आकाशात चंद्राचे फक्त नावालाच अस्तित्व होते. अगदीच बारीक चंद्रकोर आकाशात मधोमध चमकत होती. रात्रीच्या त्या अंधारात काळ्याशार दिसणाऱ्या दोन छोट्या टेकड्यांच्या पायथ्याशी काहीतरी पिवळ्या ठिपक्यांप्रमाणे लुकलुकत होते. वस्तीतील काही झोपड्यांच्या द्वारांसमोर प्रज्वलित केलेल्या त्या मशाली होत्या. हिंस्त्र पशूंनी वस्तीपासून लांब राहावे या हेतूने रात्रभर त्या मशाली पेटवत ठेवल्या होत्या. bahirji naik आता त्यांच्या वस्तीत परतले होते. बाबळीच्या झाडाला टेकून ते उभे राहिले होते. आता त्यांनी रहीमबाबाचा वेश बदलला होता, परंतु वाढलेली दाढी तशीच होती. अंगावर बंडी आणि कमरेला धोतर होतं. आता क्षणभरासाठी ते शोभाचे हेर राहिलेले नव्हते. ते शारदेचे दौलतराव भासत होते. त्यांच्या नेत्रांना शारदाच्या मुखदर्शनाची आतुरता दिसत होती. शारदेसोबत घालवलेले क्षण डोळ्यासमोर फिरत असताना अचानक ते भानावर आले आणि त्याने वातावरणात हुंगत आजूबाजूला मान फिरवली. काहीतरी जळल्याचा उग्र दर्प त्यांच्या नाकाला स्पर्श करत होता, परंतु वस्तीत पूर्णतः शुकशुकाट होता. मग त्यांनी त्यांची नजर पुन्हा त्यांच्या झोपडीवर खेळवली. पत्नीचा चेहरा एकदा तरी पाहता यावा या आशेने त्यांच्या पावलांना त्यांनी तिथेच रोवून ठेवलेले होते. त्यांच्या पापण्या सुद्धा लवत नव्हत्या. परिवारासोबतच्या आठवणी डोळ्यांसमोर वेगाने तरळून जात होत्या. त्यांच्या डोळ्यांच्या कडा काहीशा पाणावल्या होत्या. हृदयाच्या स्पंदनांनी वेग घेतला होता. शारदा समोर येताच तिला काय उत्तर द्यावे या विचाराने bahirji अस्वस्थ झाले होते. हाताने पकडून ठेवलेल्या बाबळीच्या फांदीचा काटा केव्हाच हातात रुतला होता. रक्ताचे थेंब त्या जखमेतून निघून जमिनीवर टपकत होते. मात्र त्या वेदनेचा नायकावर काहीच प्रभाव होत नव्हता. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि घराकडे जाण्यासाठी पाऊल उचलले. कोण आहे रे तिकडे? अचानक एक कणखर आवाज bahirji नाईकांच्या कानावर पडला. bahirji नाईकांनी स्वतःला सावरत त्या आवाजाच्या दिशेने वळून पाहिले. झाडाच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या देवळाच्या ओट्यावर एक वीस बावीस वर्षाचा युवक चिलमीचे झुरके ओढत होता. मगापासून येत असलेला तो उग्र दर्प त्याच्या चिलमीचाच होता. त्या युवकाला पाहून नायकांचे डोळे चमकले. ओठांची कडा किंचित बाजूला नेत त्याने स्मित केले. देवळाबाहेरच्या मशालीच्या उजेडात त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्यामुळे नायकांना त्याची ओळख पटली होती. देहाने धिप्पाड, रंगाने गोरा, विशाल भाळ, डोक्यावर पांढरा फेटा, कमरेत धोती, आणि अंगावर पांढरी ढिली बंडी चढवलेल्या त्या इसमाचे नाव निळकंठ होते. निळ्या रंगाचा खडा काळ्या धाग्यात बांधून त्याच्या गळ्यात अडकवला होता. bahirji naik त्याच्या समोर गेले. निळकंठाने कपाळावर आठ्या उमटवत बुद्धीवर ताण दिला. त्याला बहिर्जीचा चेहरा ओळखीचा वाटत होता, डोळे ओळखीचे वाटत होते, परंतु ओळख मात्र पटत नव्हती. निळकंठ हा नायकांचा लहानपणापासूनचा सोबती होता, तरीसुद्धा तो नायकांना ओळखू शकत नव्हता. हे नायकांच्या वेषांतराची विशेषता होती. हे अद्भुत कौशल्य नायकांनी बालपणापासूनच आत्मसात केले होते. वेषांतर करत असताना ते छोट्यातल्या छोट्या चुकासुद्धा होऊ नयेत याची ते काळजी घेत असत. कोण आहेस तू? निळकंठाने उभे राहून विचारले. मी वाट चुकलो आहे. वस्ती दिसली, अंधारही झाला होता. विचार केला भाकरीचे दोन तुकडे मिळतील. bahirji naik जाणून बुजून ओळख लपवत होते. तुला नेमकं कुठं जायचं आहे? मला तसं सांगितल्यास मी मार्ग दाखवू शकतो. निळकंठाने चिलिमेचा दूर सोडून विचारले. क्षणभर विचार करून नाईक म्हणाले, पुण्यात शिवाजी राजांना भेटायला. पुण्याला जायला तुला जंगलाच्या बाहेरच्या रस्त्यानं जावं लागेल, पण आता जाऊन काय उपयोग? रात्रभर थांब इथं आणि पहाटे निघ. बस इथं, मी तुझ्यासाठी भाकर आणतो. निळकंठाने उभे राहत म्हटले आणि चिलमेतील जळलेली तंबाखू खाली फेकली. चिलम विझवून तो वळून जाऊ लागला. तोच bahirji पुटपुटले, भाकरीसोबत काय मिळणार? तूप. चालताना वळून न पाहता निळकंठ म्हणाला, काळ्या सशाचं मांस नाही मिळणार का? नायकाने एक भुवई उंचावून विचारले. नाही. पटकन बोलून झाल्यावर निळकंठ अचानक थबकला. वळून साशंक नजरेने नायकांकडे पाहत म्हणाला, काळ्या सशाचं मांस तुला आवडतं? होय, नाईक म्हणाले. दौलतराव, डोळे पाहून वाटलंच होतं मला, पण खात्री पटत नव्हती. आता ही नजर धोका खाते. तू नक्की दौलतराव आहेस ना? निळकंठ चांगलाच गोंधळला होता. तुला काय वाटतंय? नायकाने स्मित करत विचारले. मला काय वाटणार, चिलमीने आधीच झिंगलो आहे, त्यात तू बुचकळ्यात पाडलंस. सांग लवकर, तू दौलतराव आहेस ना? निळकंठाने पुन्हा विचारले. होय, स्मित हास्य करून दौलतराव म्हणाले. पण तू जिवंत कसा? म्हणे तू शिकारीला गेला होतास दोन वर्षापूर्वी आणि जंगलातच मरण पावलास. निळकंठाच्या कपाळावर आठ्या उमटल्या होत्या. नाही, मेलो नाही मी, नाईक म्हणाले. हम्म, तुला मारणे हे कोणत्या पशुच्या आवाक्यातले नाही हे मी जाणून होतो. दोन पावलं अजून पुढे येत निळकंठ पुन्हा बोलू लागला, तुला पाहून असं वाटतंय मित्रा, आपला दोघांचा पुनर्जन्म झाला आहे. निळकंठाने नायकांना घट्ट आलिंगन दिले. निळकंठ हा नायकांचा बालपणापासूनचा मित्र, अगदी जीवाला जीव देणारा. तो रामोशी नव्हता. वस्तीपासून जवळ असलेल्या गावातल्या सगळ्यात धनी घरातला मुलगा होता निळकंठ. त्याच्या पित्याचा दुधाच्या पदार्थांचा चांगला व्यापार होता, पण त्याला व्यवसायात रस नव्हता, म्हणून तो नायकांसोबत शिकार करायला जात असे आणि दिवसरात्र रामोशी वस्तीतच राहत असे. दौलतराव, हा काय अवतार केला आहेस आणि दाढी का वाढवून ठेवली आहेस? निळकंठाने विचारले. असा अवतार गरजेचा होता.
दिवस उजळण्यासाठी रात्रीची आवश्यकता होती. नाईक शांतपणे उत्तरले. काय कोड्यात बोलतो आहेस? कोड्यात बोलण्याची तुझी सवय मी जाणून आहे. पण आता तुझं कोडं सोडत बसण्याची माझी मनस्थिती नाही. स्पष्ट सांग, कुठे होतास आणि जाताना मला का घेऊन गेला नाहीस? तू तिथं मी, माहीत आहे ना? पित्याच्या व्यवसायाला लात मारली तुझ्यासाठी आणि तू मला. निळकंठाच्या डोळ्यातली चिलम्याची झिंग पूर्णपणे उतरली होती. ती जागा आता अश्रूंनी घेतली होती. शांत हो निळकंठा. त्यावेळी माझे कोणालाही न सांगून जाणेच गरजेचे होते. नाईक निळकंठाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. अशी काय गरज होती? निळकंठाने प्रश्न केला. सांगतो तुला उद्या, सगळं सविस्तर सांगतो. फक्त इतके लक्षात असू दे की मातृभूमीच्या संरक्षणासाठी एक महत्वाचं कार्य करायला गेलो होतो. नाईक दबक्या आवाजात शांतपणे म्हणाले. एक शिकारी हे मातृभूमीच्या संरक्षणाचं कार्य कधीपासून करायला लागला? निळकंठाने गोंधळून विचारले. ईश्वराची भेट झाली तेव्हापासून. स्मित करून बोलत नायकाने निळकंठाला पुन्हा कोड्यात टाकले होते. मला काहीच कळत नाही आहे, तो वैतागून म्हणाला. उद्या सांगतो आणि तुला सुद्धा माझ्यासोबत कार्य करण्याची संधी देतो. आता आधी माझ्या पोटाची व्यवस्था होईल का? खेळकरपणे निळकंठाच्या खांद्यावर ठोसा मारत नाईक म्हणाले. आणतो. निळकंठाच्या ओठावर किंचित स्मित उमलले होते. पण तू कुठून आणणार? तू तर डोंगरापलीकडच्या गावात राहतोस. नाईक म्हणाले. राहायचो. पित्यानं घरातून बाहेर काढलं आहे. आता हेच माझं घर आणि गाव. या वस्तीत कोणतंही दार ठोठावलं की मला भाकर मिळते, समाधानाने निळकंठ सांगत होता. पण माझ्यासाठी दुसरीकडून नको आणूस, शारदाच्या हातचीच भाकर आणून दे. खूप दिवस झाले खाल्ली नाही, नाईक स्मित करत म्हणाले. नाईकांचे शब्द ऐकून निळकंठाचा चेहरा गंभीर झाला आणि तो पुटपुटला, शारदा नावाची कोणती स्त्री आता या वस्तीत राहत नाही. काय? नाईक गोंधळले होते. शारदा नावाची कोणती स्त्री नाही? निळकंठ पुन्हा म्हणाला. नायकाने जड पापण्यांनी त्यांच्या झोपडीवर नजर वळवली. त्यांच्या हृदयाच्या स्पंदनांनी आता प्रचंड वेग घेतला होता. त्यांचे मस्तक सुन्न होऊ लागले होते. पायाकडचा रक्तप्रवाह जणू शरीराने थांबवला होता. त्यांचे पाय लटपटू लागले होते. शारदा आवंढा घेत ते पुटपुटले. पतीचा मृत्यू झाला असं समजून शारदा सती गेली की काय या विचाराने त्यांच्या डोळ्यांसमोर ग्लानी आली होती. मला नाही सांगितलं, पण एकदा वहिनीला तरी सांगून गेला असतास दौलतरावा. दोन वर्षापासून ती सतत रडत आहे, निळकंठ म्हणाला. हे ऐकून बहिर्जी नाईकांनी चमकून निळकंठकडे पाहिले. म्हणजे शारदा सती गेली नाही? नाईकांनी तत्परतेने विचारले. नाही, तू गेल्याच्या तिसऱ्या दिवशी वहिनीने तुझ्या पुत्राला जन्म दिला. दामोदर नाव आहे त्याचं. त्याच्यासाठी तिनं जगावं ही समजूत घातली सगळ्यांनी, पण जिवंतपणी सुद्धा वहिनी मृतासारखं जीवन जगत आहेत.
बोलताना निळकंठाच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. कुठं आहे शारदा? मला तिला भेटायचं आहे. पापण्या लपलपून डोळ्यातले पाणी जिरवत नाईक म्हणाले. वहिनी तिच्या माहेरी आहे, निळकंठाने सांगितले. उद्या जाऊन भेटतो तिला, नायकाने उच्छ्वास सोडत म्हणाले. पुन्हा कधी तिला सोडून जाऊ नकोस, निळकंठ म्हणाला. सोडून तर जावंच लागेल, पण यापुढे ती रडणार नाही ही ग्वाही देऊ शकतो, नाईक निश्चयाने म्हणाले. पण जेव्हा सोडून जाशील तेव्हा तिला सांगून तरी जाशील ही आशा करतो, निळकंठ म्हणाला. कुठं जातोय हे सांगू शकणार नाही, पण यायला वेळ लागेल हे मात्र सांगेन, नाईक म्हणाले. असं काय कार्य करतोस तू? केव्हापासून डोक्यात बिरबिरत असलेल्या प्रश्नाला निळकंठाने वाट मोकळी करून दिली. सांगतो, सगळं नीट सांगतो, पण उद्या. आता भाकरीसाठी तुम्हाला किती वेळ ताटकळत ठेवणार आहेस ते बघतो आधी, स्मित करत bahirji naik म्हणाले. आणतो, चंपा मावशीच्या घरून घेऊन येतो. चांगलं तूप लावून आणतो. जेवून घे, मग चिलमीचे झुरके ओढू, निळकंठ अलगद हसून म्हणाला. शारदा हयात असल्याचे कळल्याने नायकाने पुन्हा एक निश्वास सोडत त्यांच्या बंद झोपडीवर नजर फिरवली. आज मला कळलं दौलतराव, नियतीनं मला श्रीमंत पित्याच्या घराचा त्याग करण्यास का भाग पाडलं. पित्याच्या व्यवसायाची मला का ओढ लागली नव्हती. मला तुझ्यासोबत राहणं, शिकार करणं जास्त आवडत होतं, कारण माझं नशीब तुझ्यामुळं उजळणार होतं. इतक्या महान कार्याचा मी भागीदार बनणार होतो. निळकंठ अतिउत्साहाने बोलत होता. निळकंठ आणि bahirji naik एका आटलेल्या ओढ्यातून पायी चालत होते. ते शारदेला भेटण्यासाठी जात होते. नायकाने त्यांच्या कार्याबद्दल निळकंठला सांगून झाले होते. त्यांनी त्याला सुद्धा हेर खात्यात हेर म्हणून कार्य करण्याचा सल्ला दिला होता. निळकंठाने अगदी ईश्वरी कार्य समजून हे कार्य करण्यास सहमती दिली होती. निळकंठ हा नायकांच्या अत्यंत विश्वासातला साथीदार होता. त्यासोबत तो बुद्धिमान आणि निडर सुद्धा होता. नायकांना तो हेर म्हणून कार्य करण्यास योग्य वाटला होता. खरंच नशीबवान आहे मी, निळकंठ पुन्हा म्हणाला. नाईक चालताना क्षणभर थांबले आणि म्हणाले, होय, शिवबा राजांसाठी कार्य करण्याची संधी मिळणं हे भाग्यच आहे. पण नशिबाला मानणं हे फक्त आपल्या वैयक्तिक आयुष्यात असायला हवं. हेराने नशिबावर विश्वास ठेवायचा नसतो. स्वराज्याच्या हेराने तर मुळीच नाही. जेव्हा स्वराज्याचं नशीब लिहिणं आपल्या हातात असेल तेव्हा फक्त आपल्या कार्यावर विश्वास ठेवावा. होय दौलतराव, निळकंठाने सहमती दर्शवली आणि स्मित करून पुन्हा बोलू लागला. माफ करा bahirji naik, सध्या आपण मोहीवर नाही आहोत. तेव्हा तू मला तुझा मित्र या नात्यानं दौलतराव बोलू शकतोस. नायकानेही स्मित केले आणि ते पुढे चालू लागले. दौलतराव, तू माझ्यावर जो विश्वास दाखवला आहेस त्याला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, निळकंठ म्हणाला. एक वेळेस तू माझ्या विश्वासाला तडा दिलास तर तू माझा मित्र म्हणून मी तुला माफी करू शकतो, पण स्वराज्याच्या कार्यात म्हणजे शिवबा राजांच्या कार्यात जराही चूक झाली तरी माफी नाही. चालताना तिरपी नजर निळकंठावर टाकत नाईक स्पष्ट म्हणाले, दौलतराव, चूक होणार नाही. ज्या कार्यात आपण स्वतःला सर्वस्वीपणे झोकून दिलं असतं तिथं चूक होणं शक्य नाही. जेव्हा कार्य करताना मरणाचीही भीती राहत नाही तेव्हा चुकण्याची शक्यताही राहत नाही, कारण मरण नावाची भीतीच चुकीचे निर्णय घेण्यास भाग पाडते. निळकंठ म्हणाला, अगदी बरोबर. नायकाने चालता चालता निळकंठाच्या खांद्यावर हात ठेवला आणि बोलू लागले, माझा निर्णय चुकला नाही आहे तर चुकलाय असं तुला कधी वाटावं असं कार्य माझ्याकडून कधी घडणार नाही. दौलतराव, मी मनापासून या कार्यात सहभागी आहे. चिली मोडून आयुष्य ढकलण्यापेक्षा काही सत्कार्य केलेलं बरं नाही का? स्वतःसाठी सगळे जगतात, आपण लोकांसाठी जगायला नको का? धन संपत्तीचा मोह मला आयुष्यात कधीच नव्हता. फक्त असं जीवन जगायचं होतं जे जगताना मी आनंदात जगेन. तो आनंद मला तुझ्यासोबतच मिळायचा. शिकार करतानाच तुझं कसब बघून आणि तुझी मैत्री मिळवून, निळकंठ म्हणाला. निळकंठाचे शब्द ऐकून नाईक भारावून गेले होते. त्यांनी पापण्या हळूच लवलवल्या आणि ते बोलू लागले, पण आता आपली सोबत संपेल. कदाचित आपण वर्षानुवर्षे कधी एकमेकांना भेटू शकणार नाही. तू तुझ्या मोहिमेवर असणार. लहानपण आपण फक्त आठवू शकतो. निवांत वेळ मिळाला तर त्या आठवणी नजरेसमोर जिवंत करू शकतो. लहानपण कोणी पुन्हा जगू शकत नाही. काळ बराच पुढे गेलेला असतो. आपलंही तसंच आहे दौलतराव. आता आपलं आयुष्य बदललं आहे. आता सोबत राहू शकलो नाही तरी सोबत कार्य करतोय यात समाधानी राहूच. आपण एका महान राजाच्या महान कार्याचा एक भाग झालोत. मनुष्याला मनुष्यासारखं जगता यावं यासाठी असा राजा या भारतभूमीला हवा होता. सध्या या भूमीवर सगळे शासक परदेशी आहेत. आपला असा कुणी शासक नाही. आणि जे छोटे छोटे राजा आहेत ते हे परकीयांचे मांडलिकच. आदिलशाहीतले हे वतनदार सरदार आपल्या जाती धर्माचे असून नसल्यासारखे आहेत. हे परकीय स्त्रियावर जे अत्याचार करतात, गरिबांची जी पिळवणूक करतात ते पाहून नेहमी वाटायचं हे सगळं चुकीचं घडत आहे. पण आपण काय करू शकतो? काही नाही. पण आता संधी मिळाली आहे. स्वराज्य स्थापनेसाठी आपण कमीत कमी खारीचा वाटा तरी देऊ शकतो. निळकंठ म्हणाला, स्वराज्यासाठी आपला वाटा असायलाच हवा, पण खारीचा नाही, बाज पक्षाचा. आपल्याला बाज पक्षाप्रमाणे शिकारीवर तीक्ष्ण नजर ठेवावी लागेल. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे हेर खात्याचे जाळे संपूर्ण भारतभर पसरावं लागेल. बोलताना नायकांच्या मस्तिष्कात bahirji पथकाच्या पुढील हालचालीबद्दल विचार सुरू होते. पण दौलतराव, इतकं विश्वासू आणि प्रतिभावंत माणसं कशी शोधू शकतो आपण? निळकंठाने प्रश्न केला. हे कार्य एका दिवसाचं नाही. आता आपण वृक्षारोपण करू. हळूहळू आपला हा वटवृक्ष विस्तारेल. त्याच्या शाखा लांब लांब पसरतील आणि त्या शाखांच्या पारंब्या खोडाजवळ म्हणजे शिवाजी राजांपर्यंत येऊन पोहोचतील.
हेर खाते म्हणजे स्वराज्यासाठी रोपण केलेले वटवृक्ष आणि हेर म्हणजे गगनातला बाज पक्षी. वटवृक्ष आणि बाज पक्षी हे bahirji पथकाचे निशाण असतील, नाईक म्हणाले. निळकंठ नाईकांचे बोलणे ऐकत होता. बोलता बोलता ते त्या आटलेल्या ओढ्यातून निघून वर आले आणि जंगलाच्या दिशेने चालू लागले. त्यांनी पुण्याला वळसा घातला होता आणि आता ते वायव्येला वितंगगडाकडे निघाले होते. वितंगगडाच्या जवळच जंगलाच्या मधोमध शारदेचे माहेर असलेली वस्ती होती. संध्याकाळची वेळ होती. झोपड्यांच्या बाहेर चुली पेटल्या होत्या. त्यातून निघणारा धूर हवेच्या झुळकेवर स्वार होऊन आभाळात स्वतःला विलीन करत होता. समोरच्या टेकडीवरून नाईक आणि निळकंठ एका झोपडीकडे पाहत उभे होते. नाईकांची नजर झोपडीच्या परिसरात बराबर फिरत होती. ते शारदाला शोधत होते. तेव्हा त्यांना चुलीकडे तोंड करून बसलेली शारदा दिसली. नाईकांची नजर तिच्या पाठमोऱ्या आकृतीवर खिळून बसली. त्यांची नजर स्तब्ध होती. डोळ्यात टचकन पाणी आले होते. निळकंठाने नाईकांच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यांच्या नजरेचा अंदाज घेत झोपडीकडे पाहिले तर त्यालाही शारदा दिसली. शारदाच्या अशक्त शरीराकडे पाहून तो विचलित झाला होता. नायकांकडे न पाहताच तो म्हणाला, दौलतराव, काय वाईट अवस्था झाली आहे रे वहिनीची. नायकांना निळकंठचे बोलणे ऐकू आले होते, पण काही बोलण्यासाठी त्याच्या कंठातून आवाज फुटत नव्हता. विचार कर, तिला किती वेदना झाल्या असतील जेव्हा तू या जगात नाही आहेस असं तिला कळलं असेल. मी होतो, मी पाहिलं आहे वहिनीला गर्भावस्थेतही जमिनीवर लोटांगण घेऊन आक्रोश करताना. निळकंठ भूतकाळ आठवून पूर्णतः अस्वस्थ झाला होता. तिला काय वेदना झाल्या असतील मला माहिती आहे, पण त्या स्त्रियांच्या वेदनांचं काय ज्यांच्यावर मोगल आणि आदिलशाही सैनिक पशुसारखे अत्याचार करतात. त्या माता बहिणींच्या वेदना संपवण्यासाठी आपल्याला आपल्या प्रियजनांच्या भावनांचं बलिदान द्यावंच लागेल. आवर घाल भावनावर. दीर्घ श्वास सोडून डोळे पुसत नाईक म्हणाले, योग्य बोलत आहेस मित्रा. निळकंठाने सुद्धा मनगटाने डोळे पुसले होते आणि स्मित करून तो नाईकांना म्हणाला, पण आता वहिनीला काय कारण सांगणार आहेस? तू कुठं होतास? का तिला सोडून गेला होतास? बघू, चल जाऊया, शांत मुद्रेने नाईक म्हणाले. शारदाने अंगणातल्या चुलीतील लाकडे काढून चूल विझवली होती. चूल विझली असली तरी झोपडीत गेलेला धूर अजूनही हळूहळू संथपणे झोपडीतून बाहेर पडत होता. मशालीच्या पिवळ्या उजेडाला तो धूर बाध्य ठरत होता. मशालींचा उजेड थोडा मंदावला होता. शारदाने कपड्याच्या सुळक्यात भाकऱ्या बांधल्या. मिरच्यांचा ठेचा कुटून झाला होता. तिने चुलीतून उरला सुरला निखारा बाहेर काढला. त्यावर पाणी शिंपडून कोळसा बाजूला केला.
साडीचा पदर खोचून दुडदुडणाऱ्या दामोदरला कवेत उचलून तिने खाटेवर लेटलेल्या तिच्या पित्याच्या पोटावर त्याला बसवले. तिच्या पित्याने दामोदरला अलगद पकडून ठेवले होते. तो पडणार नाही याची ते काळजी घेत होते. दामू, काय खाल्लं का बाळा? नाही खाल्लं. दूध तरी दे शारदे लेकराला, शारदाचे वडील म्हणाले. शारदा चुलीजवळ बांबूच्या पानांनी बनवलेल्या झाडूने झाडलोट करत होती. हो देते. शारदाच्या आईने अंगणातील तीन बकऱ्यांना त्यांच्यासाठी बनवलेल्या वेगळ्या खोलीत नेले. तेथे त्यांना बांधून बाबळीचा पाला त्यांच्या समोरच्या खांबाला बांधला. ती बाहेर येऊन बोलू लागली, जंगली जनावरं बकऱ्यांना उचलून केव्हा नेतील याचा काही भरवसा नाही. इथं धडधाकट माझ्या जावयाला सोडलं नाही त्या लांडग्यांनी. तू बकऱ्यांची गोष्ट करतेस अशा? शारदाचे वडील बोलले. वडिलांचे हे शब्द कानावर पडताच कामात व्यस्त असलेले शारदाचे हात अचानक थांबले. तिने पटकन मनगट पापण्यांना लावले. तिच्या डोळ्यांना अचानक पाझर फुटला होता. मनगटाने डोळे पुसत ती पुन्हा कामाला लागली. शारदाच्या आईच्या नजरेतून मात्र ही गोष्ट सुटली नाही. ती जरा ओरडतच तिच्या पतीला म्हणाली, काही गरज आहे का जावयाचं नाव काढायची? सोडून गेलेल्या लोकांची आठवण काढायची नसते. अपशकून असतो, माहीत नाही का? नाही मामी, अपशकून नाही. आठवण काढल्यावर ती व्यक्तीसमोर उभी असते बघा. नाईक स्मित करत कमानीच्या दरवाजातूनच म्हणाले. मगापासून नाईक आणि निळकंठ झोपडीच्या बाहेर थांबले होते. शेवटी धाडस करून नाईक झोपडीबाहेरील कमानीच्या आत आले होते. नाईकांचा आवाज कानावर पडताच शारदाने खटकन मान वळवली. तिच्या हातातला झाडू जमिनीवर पडला. तिची नजर स्थिर झाली होती. या सुखद धक्क्यातून ती सावरणार नाही अशीच तिची स्थिती होती. तिच्या डोळ्यात अश्रू डबडबून आले होते. ओठ थरथरू लागले होते. तिला तिच्या नेत्रांवर विश्वास बसत नव्हता, म्हणून दोन पावले ती पुढे चालत आली आणि थांबली. तिने साडीचा पदर तोंडासमोर धरला होता. नायकांना डोळ्यात सामावून घेत तिने डोळे घट्ट बंद केले आणि तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रूचे थेंब टपटप जमिनीवर पडले. नायकांचा सुद्धा कंठ दाटून आला होता. दौलतराव तुम्ही? आम्ही तर समजत होतो. शारदाचे पिता उठून पुढे आले होते. ते मुखावाटे बाहेर पडणारे वाक्य पूर्ण करू शकत नव्हते, पण नकळत एक मोठा श्वास घेऊन त्यांनी विचारले, तुम्ही कुठं गेला होता? शारदेच्या जीवाचा. पुढचे शब्द बोलण्याआधीच त्यांच्या पत्नीने त्यांना थांबवले. अहो, त्यांना बसायला तरी सांगा. थांबा, मी गुळपाणी आणते. शारदाच्या मातेचा आनंद गगनात मावत नव्हता. नाईक हळूच खाटेवर बसले. त्यांची नजर अजून शारदेवरच खिळली होती. ती सुंदर असली तरी तिच्या चेहऱ्यावर आधीची चकाकी नव्हती. शरीर अगदीच सडपातळ झाले होते. डोळ्यांच्या खाली काळे डाग मशालीच्या उजेडातही स्पष्ट दिसत होते. शारदा सुद्धा एकटक नायकांना बघत होती. जणू तिची नजर नजरबंद झाली होती. तिच्या मुखातून एक शब्दही निघत नव्हता.
जणू तिची दातखिळी बसली होती. शारदा आता डोळ्यातून वाहणाऱ्या संततधारा पदराने पुसत प्रश्नार्थक स्वरात पुटपुटली, तुम्ही? नायकांच्या वाढलेल्या दाढीमुळे कदाचित तिच्या मनात संशय आला असावा. होय, मीच आहे. दाढी वाढली पण मी दौलतरावच आहे. जिवंत आहे मी. खरंच? शारदाचा अजूनही विश्वास बसत नव्हता. होय, स्मित करून नाईक म्हणाले. तिला मनोमन इच्छा होत होती धावत जाऊन पतीला मिठी मारावी. नायकांना सुद्धा तसेच वाटत होते, परंतु समोरच शारदाचे पिता असताना नायकांनी संयम बाळगला. आता त्यांनी त्यांच्या अश्रूंना जाणीवपूर्वक रोखले होते. एकटक नायकांकडे पाहत शारदाने तिच्या रिकाम्या कपाळावर हात नेला आणि ती दचकून पुटपुटली, कुंकू. लगबगीने शारदा आत गेली. आशाबाईने नायकांना आणि निळकंठाला एका मातीच्या भांड्यात पाणी आणून दिले आणि डोक्यावरून नीट पदर घेऊन ते बाजूला उभी राहिली. नायकाने त्यांच्या मुलाला जवळ घेतले होते. ते त्याला कवेत पकडून पाणी पित होते. अहो काय दौलतराव, काय स्पष्ट सांगाल का? कुठं होता तुम्ही? शारदाच्या वडिलांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर अजून मिळाले नव्हते. ते केव्हाचे एकच प्रश्न नायकांना विचारत होते. मला माफ करा, माझ्यामुळं शारदाचे हाल झाले, नाईक खिन्न होऊन म्हणाले. पण कुठं होता तुम्ही? शारदाच्या पित्याने विचारले. मोगलांच्या तुरुंगात, नाईक अचानक उत्तरले. निळकंठाने चमकून नायकांकडे पाहिले आणि मनात म्हणाला, दौलतरावाच्या हजरजबाबीपणावर विश्वास होताच मला. का त्यांनी का तुरुंगात टाकलं तुम्हाला? शारदाच्या पित्याने दचकून विचारले. नायकाने एक नजर निळकंठावर टाकली. निळकंठाने हळूच एक भुवई उंचावली. नाईक आता काय सांगणार हे त्यालाही माहीत नव्हते. नाईक दीर्घ श्वास सोडून बोलू लागले, मी शिकारीसाठी जंगलात गेलो होतो. जंगलाच्या फार आत जाऊन पोहोचलो होतो. तेव्हा मोगलांचे दोन स्वार जंगलातून जात होते आणि त्यांनी मला जुन्नर गावाकडे जाणारी वाट विचारली. मी दाखवली, पण त्यांनी मला घोड्यावर बसून जंगल पार करून देण्यास सांगितलं. ते त्याबद्दल काही सुवर्ण नाणे देणार होते, म्हणून मीही राजी झालो. पण शेवटी त्यांनी नाणे देण्यास नकार दिला, म्हणून मी थोडी हुज्जत घातली. मग रागाने त्यांनी माझ्या मस्तकावर प्रहार केला. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा मी जुन्नर गावच्या तुरुंगात होतो. खरंच देवाची कृपा जावई बापू, त्या क्रूर मोगलांनी तुम्हाला कैदेतून सोडलं, हीच देवाची कृपा झाली. शारदाची माता हळहळत म्हणाली, अगं आशा, उभी काय आहे अशी? परत चूल पेटव, दूध घालून खीर बनव थोडी. मोठ्याने शारदाचे पिता म्हणाले. होय, पण आधी जावई बापूंच्या पायावर पाणी घाल. हो आणते, म्हणत शारदाची आई झोपडीत गेली. नायकाने दामोदरला कडेवर घेतले होते.
अंगा खांद्यावर घेत ते आपल्या पुत्राचे लाड करू लागले. अगदी तुझ्यासारखे डोळे आहेत दौलतराव. दामोदरचे नाजूक कोवळे गाल अलगद खेचत निळकंठ म्हणाला. होय, नायकांनी सहमती दिली. आजही का आलात? बकरीच्या दुधाची धार भांड्यात काढत शारदा पुटपुटली. तिच्या मागे नाईक उभे असल्याची तिला चाहूल लागलीच होती. तिने वळून पाहिले नाही. पती घरी परतल्याचा गगना एवढा आनंद ती लपवू शकत नव्हती. तरी ती संयम ठेवून बोलत म्हणाली, पत्नीचे काय हाल होत असतील याचा विचार तरी केला होता का? हो, तुझी खूप आठवण येत होती मला. पण काय करू शारदा, मी मोगलांच्या कैदेत होतो. तुरुंगातून पळून कसा येऊ? नाईक समजुतीच्या स्वरात म्हणाले. नायकांच्या मुखातून हे शब्द ऐकताच शारदा उठून उभी राहिली. नायकांच्या हातापायांना हात लावून चाचपून पाहत म्हणाली, तुम्हाला यातना नाही दिल्या ना त्यांनी? त्रास नाही झाला ना तुम्हाला? दोन वर्षात शारदा मोठ्या पीडेतून गेली होती. तरी सुद्धा क्षणात ती तिची पीडा विसरून पतीच्या यातनांच्या व जखमांच्या विचाराने भांबावली होती. हे तिच्या नायकावर असलेले प्रेम होते. शारदेचे हे प्रेम पाहून नाईक गहिवरले होते. अश्रूंना लपवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आता पुरता फसला होता. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळून आले होते. नाही, मला काही त्रास झाला नाही. पण तुला, तू तर अर्धमेली झाली असशील शारदा. नायकांनी शारदेच्या डोळ्यात पाहण्याचे धाडस करत म्हटले, तुमच्याशिवाय जीवन शक्यच नाही. पण आता तुम्ही आलात ना, आता पुन्हा प्राण आलेत शरीरात. आणि आधी मला वचन द्या, यापुढे तुम्ही मला सोडून जाणार नाही. शारदा तिच्या आत गेलेल्या गालांसकट हसून लाडिकपणे म्हणाली, आयुष्यात कधी काय होणार याचे अनुमान आपण लावू शकतो का शारदा? मग असं वचन कसं देऊ? पण इतकं वचन नक्की देऊ शकतो की यापुढे तुला आणि दामोदरला माझ्यामुळे इतकी पीडा होऊ देणार नाही. बोलता बोलता ती कधी नायकांच्या बाहुपाशात गेली हे तिला सुद्धा कळलं नाही.